नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्री योगेश जाधव तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या Yjs Vision Educationच्या युट्यूब चॅनलवरती. हो, बरोबर आहे, तुम्ही सर्वांनी थंबनेल वाचलेला आहे. जवाहर नवोदय निवड परीक्षेचा सहावीचा निकाल लवकरच लागणार आहे. त्याची ऑफिशियल माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला घेऊन आले. तर अनेक पालक, विद्यार्थी, शिक्षक फोन करून, मेसेज करून विचारतायत, सर निकाल कधीपर्यंत लागणार आहे? तर निकालासाठी जास्त वेळ थांबायची आता आवश्यकता लागणार नाही. त्याची ऑफिशियल माहिती आपल्या मेलवरती आलेली आहे. त्यासाठीचा मेल मी नवोदय विद्यालय समितीला केला होता आणि त्यांच्याकडून त्याची ऑफिशियल माहिती या ठिकाणी आलेली आहे. निकाल कधी लागणार आहे याच्या अगोदर जे निकालाची वाट बघतायत, ज्यांना निकाल कधी लागतोय आणि माझ्या मुलाचं सिलेक्शन होतंय का नाही हे कन्फर्मेशन करायचं आहे. आणि अनेकांनी मार्क्स बघितले असतील, पडताळा घेतला असेल की माझ्या मुलाचे लागण्याचे चान्सेस आहेत, हे तुमच्या शिक्षकांनी आम्ही तुम्हाला सांगितलं असेल, कट ऑफ कितीपर्यंत लागू शकतं. असे जे पालक निकालाची वाट बघत आहेत त्यांच्यासाठी खूप महत्वाची माहिती आहे. हा व्हिडिओ झाल्यानंतर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअरच करा, पण जो याच्यानंतरचा जो व्हिडिओ घेऊन येणार आहे मी आज किंवा उद्यापर्यंत घेऊन येईल, तो खूप महत्वाचा आहे. त्या व्हिडिओसाठी खरं ही माहिती नाही. निकाल तर कधी लागणार आहे मी पाठीमागं व्हिडिओ बनवूनच सांगितलेलं आहे, त्याच्यावर शिक्कामोर्तब झालेलाच आहे, ते मी सांगतोच. पण तो व्हिडिओ काय आहे तर जे विद्यार्थी गुणवत्ताधारक होणार आहे, त्यांची निवड होणार आहे, त्यांच्यासाठी पुढचं नियोजन काय असणार आहे, त्यांना कोणती कागदपत्र लागणार आहेत आणि आता तुमच्याकडे कोणती कागदपत्र हवे आहेत की जेणेकरून नंतर धावाधाव करायला नको आणि आपल्या मुलाचं ऍडमिशन कॅन्सल व्हायला नको, यासाठीचा व्हिडिओ घेऊन येणार आहे. वाट बघा, आज किंवा उद्यापर्यंत तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलवर पोहोचेल. तर चला जास्त वेळ घेता आपण बघूया जवाहर नवोदय परीक्षा निकाल लागणार लवकरच. आता लवकरच म्हणजे नक्की किती, तर याची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. या ठिकाणी बघा, तुम्हाला दिसतंय समोर रिगार्डिंग navodaya exam result. मी जवाहर नवोदय विद्यालय निवड समितीच्या असणाऱ्या जे काय डेप्युटी कमिशनर वगैरे जी लोक आहेत त्यांच्यापैकी एकांना मी ह्या ठिकाणी कालच मेल केला होता, तेरा तारखेला या ठिकाणी दिसते बघा, तेरा तारखेला मेल केला होता आणि त्या ठिकाणी लिहिलं होतं की when will Navodaya exam class six result two thousand twenty five be out. दोन हजार पंचवीसचा इयत्ता सहावीचा जवाहर नवोदय निवड परीक्षा निकाल कधीपर्यंत लागेल, याच्यावरती आज सकाळी पावणे अकरा वाजता यांचा डॉक्टर अजय कुमार यांच्याकडून मेलला रिप्लाय आलेला आहे. आणि कोणाकडून आलेला आहे तर एन के पटेल यांच्याकडून, उपायुक्त जे deputy commissioner examination cell Navodaya Vidyalaya Samiti, minister of education, शिक्षा मंत्रालय यांच्याकडून आलेला आहे. तर काय सांगितलं बघा या मेलमध्ये, या ठिकाणी तुम्हाला झूम करून दाखवतो मी.
मी तुम्हाला व्यवस्थितपणे तो मेल वाचता येईल. बघा, या ठिकाणी तुम्हाला मेल दिसतोय, मेल वाचून दाखवतो. The evaluation process for the result for class six J N V S T two thousand twenty five is going on. लवकरच निकाल लागेलच. It will be declare most probably by end of March two thousand twenty five. March महिन्याच्या अखेरच्या आठवड्यात तुम्हाला निकाल भेटणार आहे, सरळ सरळ लिहिलेला आहे. तारीख कुठलीही नवोदय विद्यालय डिक्लेअर करत नाही इतर परीक्षांची, कधीही निकाल लागतो, तारीख नसते. पण या ठिकाणी एंड ऑफ मार्च सरळ सरळ लिहिलेला आहे. म्हणजे आता वाट बघण्याची कारण नाही. मार्चच्या एंडिंगला शेवटच्या आठवड्यात, जसं की व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं, पंचवीस मार्च नंतर शेवटच्या आठवड्यात कधीही निकाल शेवट लागू शकतो, हे लक्षात घ्या. It will be notify on Navodaya Vidyalaya Samiti official website navodaya dot gov dot in. त्याची योग्य ऑफिशियल माहिती जवाहर नवोदय विद्यालयाच्या ऑफिशियल वेबसाईट जी आहे navodaya dot government dot in या वेबसाईटवरती तुम्हाला पाहायला मिळेल. निकाल लागल्यानंतर याच साईटला जायचं आहे आणि तुमच्या पाल्याचा निकाल त्या ठिकाणी चेक करायचा आहे. तर बघा, आपण कुणालाही कुठल्याही प्रकारची खोटी माहिती पुरवत नाही, त्यासाठी खूप मेहनत असते. सरळ डेप्युटी कमिशनर जे आहेत त्यांच्याकडून सरळ आपल्याला रिप्लाय येतोय. काहीतरी व्हिडिओ बनवायचा आणि लोकांना पाठवायचा आणि व्ह्यूज कमेंट घ्यायच्या, यासाठी आपण प्रयत्न करत नाही. तर ऑथेंटिक आणि खरी माहिती या ठिकाणी तुम्हाला काय करतो देतो. यासाठी मेहनत लागते बाळांनो, लोकांपर्यंत पोहोचावं लागतं, त्यांना मेसेज मेल करावे लागतात आणि त्याच्याकडून आपल्याला ही खरी माहिती मिळते. त्यामुळे आपला मराठी माणसाचा चॅनल आहे, येत नाही म्हणून आपण गप बसण्यापेक्षा शोधाशोध केली पाहिजे, नवीन गोष्टी जाणून घेतल्या पाहिजेत आणि त्या मार्गावरती आपण चाललं पाहिजे, तर आपल्याला इतरांपेक्षा वेगळं आपल्याकडे काहीतरी असल्याचं त्या ठिकाणी आपल्याला दिसतं. तर अशा पद्धतीनं तुम्हाला दिसतंय की मार्च एंडिंगला निकाल लागला. आता कोणीही फोन करू नका, कुठल्याही प्रकारचा मेसेज करू नका. आणि ही जर माहिती आवडली असेल ऑफिशियल माहिती, तर हा व्हिडिओ गरजू विद्यार्थ्यांपर्यंत, शाळांपर्यंत, शिक्षकांपर्यंत आणि पालकांपर्यंत शेअर करा की जेणेकरून आम्हाला फोन करून मेसेज करून इथून पुढे विचारायला नको. जेव्हा निकाल लागेल त्यावेळी आम्ही आमच्याकडून पहिल्यांदा माहिती तुम्हाला देण्याचं काम करणार आहे, लक्षात घ्या. आणि त्याच्या अगोदर हा व्हिडिओ बघितल्यानंतर शेअर करा आणि त्याचबरोबर ह्याच्यानंतरचा येणारा जो व्हिडिओ आहे तोही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा की जेणेकरून नंतर त्यांची धावाधाव आणि पळापळ नको. कारण अनेक विद्यार्थ्यांचं कागदपत्रांच्या अभावामुळं ऍडमिशन कॅन्सल झालेले आहेत आणि कोणती कागदपत्र आत्ता आपल्या जवळ असावीत असा प्रश्न तुमच्याजवळ असेल की सर आत्ता फर्स्ट स्टेजला निकाल लागण्या अगोदर आम्हाला जर कागदपत्र काढायचे असतील तर कोणती कागदपत्र आमच्याजवळ असावीत, यासाठीचा व्हिडिओ मी घेऊन येतोय. हा व्हिडिओ तोपर्यंत पहा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. वेट अँड वॉच, नवीन व्हिडिओ घेऊन येतोय. तर माहिती आवडली असेल, व्हिडिओ छोटा आहे पण खूप महत्वाचा आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल सबस्क्राईब करून ठेवा. अशाच वेगळ्या प्रकारची असणारी खरी आणि उपयोगी माहिती आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळणार आहे. इतर कुठल्याही चॅनलवर तुम्हाला इतकी ऑथेंटिक माहिती मिळणार नाही, लक्षात घ्या. त्याची मेहनत असते, वेळ घेतला जातो. उगा आपलं काहीतरी घ्यायचं आणि काहीतरी बनवायचं असं आपण करत नाही. तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुम्हाला सांगतो थांबतो. Bye bye, good bye, take care, good bye. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्मवीर, जय शिवराय.